नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकताय हे या ठिकाणी आपण कांद्याच्या रोपासाठी रान तयार करत आहोत. आणि या ठिकाणी पाहू शकताय हे आपण गेल्या वर्षी ऊसासाठी ऊसाला टाकण्यासाठी आपण मळी मागवलेली होती कारखान्यातून, जे आपल्या ऊसाचं वेस्टेज राहते ती मळी मागवली होती या ऊसाला टाकण्यासाठी. तर या ऊसामध्ये राब करायला थोडंफार ताप होत असल्याकारणाने आपण ही गेल्या वर्षी मळी काय टाकलेली नाही. पाऊस लागल्या कारणानं आपण राब केलं नव्हतं या ऊसाला, तर तसंच ठेवलेली होती मळी. आता ही मळी पूर्णपणे पाऊस ऊन वारा खाऊन पूर्णपणे कुजलेली आहे, माती झालेली आहे, याच्यामधील उष्णता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. पाहू शकताय या ठिकाणी मी आता सध्या ही जी मळी आहे ती मी कांद्याच्या रानाला टाकणार आहे. तर ही मळी पाहू शकताय असं पूर्णपणे चिखलात रूपांतर झालेलं आहे या मळीचं, पूर्णपणे कुजून मातीसारखी झालेली आहे. तर हे एकदम आपल्याला हे काहीतरी एक चार पाच बैलगाड्या खात होईल या पद्धतीनं मळी आहे आपल्याला. एका एकर अर्धा एकर कांदे लावणार आहोत आपण त्या ठिकाणी ह्या रानामध्ये, काळ्या रानामध्ये टाकणार आहोत. तर या रानामध्ये आपण आप मळी टाकल्यानंतर कांदे कसे येतील हे आपण रिझल्टच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण सुपर एक्सपोर्ट पंचगंगा हे बियाणं या वाफ्यामध्ये टाकणार आहोत. टाकल्यानंतर टाकण्याच्या अगोदर या रानात देखील आपण थोडीफार मळी मिक्स करून घेतलेली आहे, शेणखत टाकल्याप्रमाणे मळी टाकलेली आहे. त्यानंतर आपण हे जे बीज प्रक्रिया करून आपण या रानामध्ये बीज टाकणार आहोत. आता ही आपण मळी जी आहे ती आपण गोळा करून पूर्णपणे रानात विस्कटणार आहोत. आणि रान तयार करण्या अगोदर आपण हे ऊसाचं रान आहे, तर या रानाला काय केलं तर सांगतो मी तुम्हाला. अगोदर रोटावेटर केलं, रोटावेटर करून पलटी नांगर मारल्यानंतर पलटी नांगर मारल्यानंतर दोनदा पणजी पणजी फन मारलेले आहे. त्यानंतर बैलाचे कुळं मारून आपण हे सर्व कोयल्या इचून घेतलेल्या होत्या, रानातील ऊसाचे खोडकं इचून घेतलेले आहेत. आता रान स्वच्छ झालेलं आहे. हे जागी जागी जरा हराळीचे डामके याला असंच ठेवलेलं आहे. यावर्षी आपण हराळीला मेरा एकाहत्तर नावाचं किंवा राऊंडअप नावाचं औषध मारणार आहोत. त्यानंतर पुढील पुढल्या वर्षी आपण म्हणजे पुढल्या पिकासाठी, गहू पिकासाठी आपल्याला हे रान पूर्ण तयार होईल, हराळी पूर्णपणे नाहीशी होईल. तर या ठिकाणी आपण ऊसामध्ये ग्लायफोस ग्लायफोसेट राऊंडअपचा वापर केला होता. ती हराळी देखील आज दहावा दिवस आहे, ती हराळी देखील चांगल्या रीतीने वाळलेली आहे. ऊसावरती कोणताही परिणाम झाला नाही. मी काय म्हणतो की ऊसामध्ये ग्लायफोसेट राऊंडअप हे वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या जबाबदारीवर वापरू शकताय. मी माझ्या जबाबदारीवर वापरून मी स्वतः चार्जिंगच्या पंपाने हात खाली करून व्यवस्थित मारलं, त्यामुळे माझ्या ऊसावरती कोणता परिणाम झालेला नाही. गवत वाळलेलं आहे आणि या ठिकाणी मारलेलं नाही तर हा गवत हिरवगार आहे अजून.
तर कांद्याचं रान मी अशा रीतीने तयार केलं होतं, कुळं वगैरे मारून. आता परत सऱ्या सोडताना अगोदर आपण बैलाने कुळं मारणार आहोत. बैलाने कुळं मारल्यानंतर परत सऱ्या सोडणार आहोत. तर अशा रीतीने आजचा व्हिडिओ आहे कांद्याचं रान तयार करण्यापूर्वी शेणखत टाकणे. धन्यवाद.